नमस्कार, मी सोहम हर्षद गट. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नंबर 1, बेडग. मी इयत्ता 6वीत शिकत आहे. आज माझ्याकडे इसापच्या नीतिकथा हे पुस्तक आहे. हे पुस्तक र. ग. सहस्रबुद्धे यांनी लिहिलेले आहे. यात एकूण 1 ते 157 पाने आहेत. हा मुखपृष्ठ आहे व हा मलपृष्ठ आहे. मी ह्यातील एक गोष्ट वाचली आहे. त्या गोष्टीचे नाव आहे एक दिवा. ती गोष्ट मी माझ्या शब्दात सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. एक दिवा होता. त्याच्यात भरपूर तेल होते. त्याच्यात चांगली वातही होती. त्याचा प्रकाशही चांगला होता. आजूबाजूचे लोक म्हणू लागले की किती तेजस्वी प्रकाश आहे ह्या दिव्याचा, पूर्ण खोलीभर पसरला आहे. मग दिवा गर्वाने फुलतो व म्हणतो, माझा प्रकाश खोलीभर काय, जगभर पसरू शकेल. मग दिवा गर्वाने फुलतो व तेवढ्यात एक वाऱ्याची झुळूक येते व त्या दिव्याला विझवून टाकते. मग घरमालकीण येते व त्या दिव्याला परत पेटवते. मग घरमालकीण दिव्याला म्हणते, ए वेड्या, एवढे गर्व कशापायी करतोस? एवढे गर्व ठीक नाही, कारण शेवटी गर्वाचे घर खालीच असते. सूर्य काय, ताराही एका वाऱ्याच्या झुळुकीने विझू शकत नाही. तू एवढे गर्व कशापायी करतोस? मग दिवा म्हणाला, बाई, मला तुम्ही एवढे चांगले समजवल्याबद्दल तुमचे धन्यवाद आहे. धन्यवाद.